नमस्कार, मी खुशाल, ईटीव्ही भारतमध्ये तुमचं स्वागत. गेल्या दीड वर्षांपेक्षा अधिक काळ होतोय कोरोनाच्या संकटानं भारतासह संपूर्ण जगात थैमान घातले. सुरुवातीला पहिली लाट, त्याच्यानंतर दुसरी लाट आणि आता अनेक तज्ज्ञांनी तिसऱ्या लाटेचंही संकट ओढवणार आहे अशी शक्यता वर्तवली. तर याच सर्व प्रश्नांबाबत आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी थेट इंग्लंडहून जोडले गेले आहेत डॉक्टर संग्राम पाटील. अनेक तज्ज्ञ आहेत डॉक्टर की त्यांनी कोरोनाच्या तिसऱ्या लाटेचं तिसरी लाट येणार अशी शक्यता वर्तवली आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबत? त्याचा फटका कितपत बसणार, त्याची तीव्रता कशी असणार, त्याची दाहकता कशी असणार?
खुशाल, तिसरी लाट येणार हे जगभरातल्या अनेक तज्ज्ञांचं प्रेडिक्शन आहे. आणि तिसरी लाट खरं म्हणजे आता आम्ही जिथे राहतो तिथे ब्रिटनमध्ये आता ती ओसरते आहे, येऊन गेली आहे. अमेरिकेत तिसरी लाट सुरू झालेली आहे. काही लोक अमेरिकेतल्या लाटेला चौथी लाट म्हणतात. तर अनेक ठिकाणी ही तिसरी लाट सुरू झालेली आहे. आणि भारताची परिस्थिती बघता लसीकरण जे झालेलं आहे आपल्याकडे ते कमी आहे. आणि I C M आरचा जो अहवाल आहे त्याच्याप्रमाणे अडुसष्ट टक्के लोकांमध्ये सिरो पॉझिटिव्ह आढळून आलेला आहे. असं असताना उरलेले जे लोक आहेत आणि डेल्टा सारखा व्हायरस समाजामध्ये पसरत असताना उरलेल्या लोकांमध्ये संक्रमण होईल. ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी केसेस आपल्याकडे वाढू शकतात आणि नोव्हेंबर पर्यंत ती चालेल आणि वर्षाखेरपर्यंत ती सेटल व्हायला पाहिजे असा अंदाज आहे साधारण. आता हिची तीव्रता किती असेल तर ऑलरेडी आता समाजामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर लोकांना संक्रमण झालेलं आहे. तर हे लोक प्रोटेक्ट होतील, यांना गंभीर आजार होणार नाही. आणि जे काय दहा टक्के लोक फुल्ली वॅक्सिनेटेड आहेत आणि त्याच्यावर अजून तीस टक्के लोकांना सिंगल डोस मिळालेला आहे भारतामध्ये, हे लोक देखील बऱ्यापैकी प्रोटेक्ट होतील. इस्पेशली जे दहा टक्के डबल वॅक्सिनेटेड आहेत ते प्रोटेक्ट होतील आणि त्या उरलेल्यांमध्ये तीव्रता कमी होईल. तर तिसऱ्या लाटेमध्ये आता हा जो धोका आहे हा कमी होईल. म्हणजे पूर्वीसारखा एवढा जसा सेकंड वेव्ह मध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावर लोक मेले तर तसा हा धोका राहणार नाही, धोका कमी होईल तिसऱ्या लाटेमध्ये, हेच आपल्याला दिसून येईल.
सर, डेल्टा प्लस व्हेरियंट हा जो प्रकार आहे याबाबत अनेक लोकांमध्ये कन्फ्युजन आहे, तर हा नेमका काय प्रकार आहे याबद्दल काय सांगाल?
डेल्टा प्लस हा डेल्टाचाच थोडासा म्युटेशन होऊन तयार झालेला व्हायरस आहे. म्युटेशन म्हणजे व्हायरसचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये बदल होतं, त्याची जी आतली यंत्रणा असते जीन्स, त्याच्यामध्ये सतत बदल होत राहतो आणि जीन्स बदलले की त्याची आकृती बदलते. म्हणजे व्हायरस आपल्या पेशींना ज्या ज्या गोष्टींनी अटॅच करतो आणि शरीरात शिरतो, आजार करतो, हे सगळे त्याचे गुणधर्म बदलतात. आणि डेल्टा हा आजपर्यंतचा सगळ्यात जास्त संक्रमण करणारा कोरोनाचा प्रकार ठरलेला आहे. आणि डेल्टा प्लस हा त्यातच अजून थोडा बदल झालेला आहे, त्याला ए वाय वन असं देखील नाव म्हणतो आपण.
तर हा तो आहे. मुख्यत्वे हा डेल्टा सारखाच सध्या तरी दिसतो आहे. डेल्टा प्लस हा डेल्टापेक्षा खूप घातक आहे किंवा तो जास्त फास्ट पसरतो किंवा तो व्हॅक्सिनला जुमानत नाही, अशी अजून तरी काही माहिती एस्टॅब्लिश झालेली नाही. कारण डेल्टा प्लस हा खूप मोठ्या प्रमाणावर अजून संक्रमण करत नाहीये. मुख्यत्वे डेल्टा व्हायरसच समाजामध्ये आहे आणि जगात इतर भागामध्ये जो आहे तो देखील डेल्टाच आहे. डेल्टा प्लसच्या थोड्याफार केसेस भारतामध्ये सध्या दिसू लागल्या आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये. तर येणाऱ्या काळात आपल्याला कळेल, पण अजून तरी हा प्रमुख व्हायरस झालेला नाही, डॉमिनंट व्हायरस झालेला नाही. हा अजून व्हेरियंट ऑफ कन्सर्न देखील झालेला नाही. याला भारताने म्हटलंय व्हेरियंट ऑफ कन्सर्न, पण तसे व्हेरियंट ऑफ कन्सर्न असण्यामागे जे क्रायटेरिया असतात ते अजून डेल्टा प्लसने फुलफिल केलेले नाही.
ओके ओके सर, आता ही जी तिसरी लाटेची जी शक्यता वर्तवली आहे त्याच्यात डेथ रेट हा कसा राहील?
डेथ रेट जो आहे हा परत तिसऱ्या लाटे तिसरी लाट ही किती गंभीर येते आणि त्या दरम्यान आपल्या यंत्रणांची तयारी किती आहे आणि लोक सोशली म्हणजे कसं बिहेव करतात, सोसायटी कसं बिहेव करते, कोविड अप्रोप्रिएट बिहेव करतात की नाही, यानुसार आपला आउटकम डिपेंड करेल. तर तिसऱ्या लाटेमध्ये ज्या लोकांना पूर्वी कोविड होऊन गेलेला आहे आणि ज्यांना लसीचे दोन्ही डोस मिळालेले आहेत हे लोक प्रोटेक्ट होणार. जे तरुण लोक आहेत तीसीच्या खालचे, चाळीसीच्या खालचे, यांचं प्रोटेक्शन होणार, कारण हे लोक फारसे गंभीर होत नाहीत आणि याच्यात मृत्यूदर कमी असतो असं जगभरातला अनुभव आहे, भारतातलाही अनुभव आहे. आणि याशिवाय मुलं जे आहेत, लहान मुलं अठरा वर्षाचे खालचे, हे आतापर्यंत कुठल्याच लाटेमध्ये अफेक्ट झालेले नाही आहेत. तर याची
हो, आणि असं म्हटलं जाते की आता तिसऱ्या लाटेचा फटका त्यांना बसणार.
नाही, ते म्हणणं तेवढं काही बरोबर नाहीये, ते ओव्हर कॉशियस अप्रोच आहे तो.
ओके
तिसऱ्या लाटेमध्ये त्यांना फटका बसू शकतो असं काही लोकांचं मत आहे, पण ही शक्यता देखील खूप कमी आहे. याचं कारण याचं कारण असं आहे की आतापर्यंतच्या कुठल्याच व्हेरियंटने मुलांना अफेक्ट केलेलं नाहीये.
ओके
मग आपण हे फारच भाकीत करणं की मुलांनाच तो अफेक्ट करेल आणि मुलंच आजारी पडतील हे काही तितकंसं बरोबर नाही. अशी एक शक्यता आहे, पण ती दूरची शक्यता आहे, रेअर शक्यता आहे. मला मला असं वाटतं की तिसऱ्या लाटेत देखील मुलांना फारसं संक्रमण होणार नाही. संक्रमण झालं तरी ते गंभीर होणार नाहीत. याचं कारण असं आहे की आता जे सर्वे महाराष्ट्रात, मुंबईत आणि एक पिंपरी चिंचवडमध्ये दोन सर्वे झाले आणि या दोन्ही सर्वेमध्ये मुलं अठरा वर्षाखालची मोठ्या संख्येने संक्रमित झालेत ऑलरेडी आणि आपल्याला कळलं देखील नाही, ते आजारी पडले नाहीत, ऍडमिट झाले नाहीत आणि मेले पण नाहीत.
ओके
म्हणजे ऑलरेडी समाजामध्ये मुलांमध्ये संक्रमण झालेलं आहे आणि ते आजारी पडलेले नाहीत आणि तोच डेल्टा व्हायरस सध्या समाजात प्रामुख्याने दिसून येतोय. त्यामुळे डेल्टा व्हायरसमध्ये ते सुरक्षित आहेत हे प्रूव्ह झालेलं आहे. मग तिसरी लाट जर डेल्टामुळे आली किंवा डेल्टा प्लसने जरी आली तरी त्यात देखील मुलं सुरक्षितच राहतील, अनलेस एखादा मुलांसाठी गंभीर आजार करणारा व्हायरस जर पुन्हा ते तयार झाला, म्युटेशन आलं, तर मग धोका वाढू शकतो. पण आताच तसं म्हणणं हे एवढं संयुक्तिक नाही.
ओके ओके सर, वॅक्सिनेशन बद्दल आपण बोलत होतो, तर अनेकांनी अनेकांचे दोन्ही डोस झालेत, काहींचे एक डोस झालाय, तर त्यानंतरही लोक पॉझिटिव्ह येत आहेत. Not even positive, अनेक लोकांची डेथ देखील झाल्याचं आपण पाहिलंय. तर यामुळे काय होतंय की लोकांमध्ये वॅक्सिनेशन बद्दल एक गैरसमज निर्माण होतोय. जर आपण पुन्हा पॉझिटिव्ह येत असू किंवा आपली डेथ होत असेल तर मग वॅक्सिन घेऊन काय करायचं, तर अशा प्रकारची एक समज निर्माण होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा समज होणं साहजिकच आहे, कारण आपण व्हॅक्सिन घेतल्यानंतर कोणीतरी आजारी पडलो पडला किंवा त्यानंतर मृत्यू झाला तर त्याच्या बातम्या ब्रेकिंग न्यूज सोशल मीडियावर ते येतं. पण व्हॅक्सिन घेतल्यानंतर संक्रमण झालं नाही किंवा ते संक्रमण होऊन देखील गंभीर झाले नाही याच्याबद्दलच्या बातम्या आपण वाचत नाही, कारण त्या तेवढ्या प्रभावित करत नाहीत. लोकांना काय प्रभावित करतं की अमुक अमुकने व्हॅक्सिन घेतलं होतं तरी ते आजारी पडले, तरी ते मेले. तर ह्या याच्यासाठी आपल्याला आकड्यांकडे बघायला पाहिजे की व्हॅक्सिनचा जर एक डोस घेतलेला असेल तर डेल्टामध्ये तेहतीस टक्के फक्त प्रोटेक्शन मिळतं, दोन डोस घेतले असतील तर पासष्ट टक्के प्रोटेक्शन मिळतं आपली कोविशिल्ड घेतलेली असेल तर.
ओके
त्यामुळे उरलेले जे लोक आहेत त्यांना संक्रमण होतं, परंतु संक्रमण झालं तरी हॉस्पिटलला ऍडमिट होण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि मृत्यूचं प्रमाण देखील प्रचंड कमी झालेलं आहे. म्हणजे जर शंभर लोक कोरोनाने आजारी असतील, शंभर लोक व्हॅक्सिन न घेतलेले असतील आणि ते मरत असतील शंभर, आणि व्हॅक्सिन घेतलेला गट असेल तर त्या शंभर मध्ये फक्त पंधरा लोक मरतायत, पंच्याऐंशी टक्के लोकांचं प्रोटेक्शन होतंय. म्हणजे एटी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त प्रोटेक्शन फ्रॉम डेथ आहे व्हॅक्सिन घेतलेल्या लोकांमध्ये, आणि गंभीर आजारी होण्याचं प्रोटेक्शन आहे, संक्रमणापासून प्रोटेक्शन आहे. तर ही आकडेवारी जेव्हा युके सारख्या देशांमधून आपल्याकडे समोर येईल, लोकांना कळेल की व्हॅक्सिनमुळे हे सगळं पॉझिटिव्ह बेनिफिट्स होत आहेत, तेव्हा लोकांचा गैरसमज दूर होईल. आणि मीडियाचं हेच काम आहे. दुसरं महत्वाचं असं की कुठलंही व्हॅक्सिन हे शंभर टक्के प्रोटेक्ट करत नाही, आणि जर कोविशिल्ड पासष्ट टक्के सध्या डेल्टामध्ये प्रोटेक्ट करताय तर it is good. पासष्ट टक्के ही चांगला आकडा आहे, त्यामुळे व्हॅक्सिन घ्या आणि स्वतःला प्रोटेक्ट करा.
ओके सर, व्हॅक्सिनेशनच्या कॉकटेल बद्दल तुमचं काय मत आहे? काही जणांचं म्हणणं आहे की कॉकटेल केलेलं योग्य राहील, काही जणांचं मत आहे की कॉकटेल करू नये, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
माझं असं मत आहे आणि मी वेळोवेळी माझ्या प्लॅटफॉर्मवरून सांगितलेलं आहे की जोपर्यंत शास्त्रशुद्ध ट्रायल मधून ते प्रूव्ह होत नाही तोपर्यंत ते कोणी करू नये.
ओके
जेव्हा शास्त्रशुद्ध माहिती पुढे येईल आणि मग गव्हर्नमेंट डिसिजन घेईल, त्यानंतर मग मिक्स अँड मॅच किंवा कॉकटेल ज्याला आपण म्हणतो, तर हे सगळे प्रकार त्यानंतर करता येतील, तोपर्यंत करू नये. अजून जगात हे असं व्यापक प्रमाणावर कुठल्याही देशामध्ये केलेलं नाहीये. फक्त जेव्हा कोविशिल्ड जी आहे, ऑक्सफर्डची लस, तिच्यामुळे रक्ताच्या गाठी होतात तरुणांमध्ये हे कळलं, त्यावेळेला युरोपमध्ये पहिली लस कोविशिल्डची घेतलेली होती, तर दुसरी वेगळी घ्या असं इथल्या गव्हर्नमेंटने ऍडवाइस केलं होतं तरुणांना स्पेशली. तर अशा परिस्थितीत फक्त मिक्स अँड मॅच झालंय आणि बाकीचं जे आहे ते सगळं आता रिसर्च ट्रायल स्टेजला आहे, प्रायोगिक तत्वावर सुरू आहे.
ओके.
ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये कॉमकव नावाची ट्रायल सुरू आहे. भारतात सुद्धा एक I C M R trial सुरू करणार आहे. आणि युपी मधला जो डेटा आलाय, अठरा लोकांना चुकून मिक्स अँड मॅच दिलं गेलं, कॉकटेल दिलं गेलं, पण ते सुरक्षित आहेत.
येस.
हा फक्त चुकून झालेला प्रकार आहे, हा काही शास्त्रशुद्ध प्रकार नाहीये.
ओके.
त्यामुळे प्रॉपर ट्रायलचे रिझल्ट आल्यानंतर जेव्हा डिसिजन होईल त्यावेळेलाच हे केलं गेलं पाहिजे. असं चुकून करणं किंवा आपण स्वतःहून तसा निर्णय घेणं चुकीचं राहील.
सर, काही जणांचं असं मत आहे तज्ञांचंच की तिसरा बूस्टर डोस घेण्याची गरज आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तिसरा बूस्टर बद्दल पुन्हा आता हे सध्या प्रायोगिक तत्वावरच सुरू आहे आणि काही देशांमध्ये उदाहरणार्थ इंग्लंड, अमेरिका आणि इस्रायलमध्ये इकडे तिसरा बूस्टर डोस हा ॲट रिस्क लोकांना द्यायला आता सुरुवात झालेली आहे.
Okay.
इंग्लंडमध्ये आम्हाला पुढच्या महिन्यापासून, सप्टेंबर महिन्यापासून तिसरा डोस फ्रंटलाईन वर्कर्स आणि ॲट रिस्क लोकांना दिला जाणार आहे. पण याच्यामध्ये जी माहिती आलेली आहे, शास्त्रशुद्ध माहिती, ती लक्षात घ्यायला पाहिजे.
Okay.
नेचर नावाचं जर्नल आहे आणि इतरही अनेक ठिकाणी हे संशोधन त्याचे अहवाल प्रकाशित झालेले आहेत.
Okay.
त्याप्रमाणे जेव्हा फायझरची लस दिली गेली आहे लोकांना आणि तिचे सहा महिने झाले, तर सहाव्या महिन्याला तिची जी एफिशियन्सी असते ती पंच्याण्णव टक्क्यावरून सत्याऐंशी टक्क्यावर आलेली आहे आणि डेल्टा व्हायरसमध्ये ती अजून कमी झालेली आहे. आणि डेल्टाचा धोका पुढे कायम असल्यामुळे सहा महिन्यात जर ती पंच्याऐंशी टक्के झाली आणि इतर रिपोर्ट्समध्ये आठ महिन्यानंतर एफिशियन्सी कमी होते असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या इकडच्या सरकारांनी निर्णय घेतला आहे की आठ नऊ महिने जर तुम्हाला वॅक्सिन घेऊन झालेले असतील तर तिसरा बूस्टर ॲट रिस्क लोकांना दिला गेला पाहिजे, असं यांचं डिसिजन झालेलं आहे. आपल्याकडे अजून तसं डिसिजन झालेलं नाही आणि आपल्याकडे लोकांना आठ नऊ महिने अजून डोस घेऊन झालेले नाहीत वॅक्सिनेशन करून, त्यामुळे सध्या बूस्टरची गरज नाही.
Yes.
जेव्हा सरकारी पातळीवर हे डिसिजन होईल, मेडिकल लेवलला डिसिजन होईल, त्यावेळेला मग बूस्टर दिलं जातील. बूस्टरच्या ज्या ट्रायल्स आहेत त्याच्यामध्ये असं दिसलेलं आहे की मिक्स अँड मॅच जर केलं तर इम्युनिटीची जास्त प्रतिक्रिया होते आणि जास्त प्रोटेक्शन मिळू शकतं. पण हे फक्त प्रायोगिक आहे, हे प्रत्यक्ष ग्राउंडवर अजून याचं कन्फर्मेशन यायचं आहे, तोपर्यंत हे आपण करू नये आपल्या लेवलला.
Okay. Sir, Zydus Cadila ही डीएनए स्वरूपाची लस आहे असं म्हटलं गेलं आणि ज्या दुसऱ्या कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड आहे या ट्रेडिशनल वॅक्सिन आहेत, तर या दोघांमध्ये नेमका काय फरक आहे?
याचा मुळात फरक असा असतो की ट्रॅडिशनल जुने जे टेक्निक्स आहेत त्याच्याप्रमाणे तो जो व्हायरस असतो किंवा बॅक्टेरिया असतो त्याला निष्क्रिय केलं जातं किंवा त्याला मारलं जातं, जे इनॅक्टिव्हेटेड ऑर किल्ड, आणि मग त्याला लॅबमध्ये ग्रो करायचा आणि त्याचा ग्रो केलेला जो निष्क्रिय केलेला व्हायरस बॅक्टेरिया असतो तो शरीरामध्ये इंजेक्ट करायचा, द्यायचा.
Okay.
म्हणजे जसं पोलिओ वॅक्सिन आहे किंवा इतर जे वॅक्सिन्स आहेत, आणि आता आपल्याकडे जे कोवॅक्सिन आहे किंवा स्पुटनिक आहे यासारखे जे कोवॅक्सिन, स्पुटनिक नाही, Covishield आणि स्पुटनिक हे वेगळ्या प्रकारचे आहेत.
Covishield Covishield Covishield
कोवॅक्सिन हे जुनं ट्रॅडिशनल टेक्निकचं आहे. तर याच्यामध्ये किल केलेला किंवा इनॅक्टिव्हेट केलेला व्हायरस बॅक्टेरिया शरीरात सोडायचा, म्हणजे शरीरात इम्युनिटी तयार होईल आणि ती इम्युनिटी जी आहे ती जेव्हा नैसर्गिक संक्रमण होईल त्यावेळेला आपल्याला कामात येईल, असा त्याचा कन्सेप्ट असतो. आणि याच्या पुढे मग जे डेव्हलप झालेले आहेत M R N A vaccines, D N A vaccines, याच्यामध्ये पूर्ण व्हॅक्सिन इनॅक्टिव्हेट केलेला किंवा किल केलेला न वापरता त्या व्हायरसचा किंवा बॅक्टेरियाचा असा भाग त्या शरीरामध्ये द्यायचा, पेशंटला द्यायचा की त्याच्यामुळे एक स्पेसिफिक प्रकारची इम्युनिटी इंड्यूस होईल आणि ती इम्युनिटी त्या व्हायरसला इनॅक्टिव्हेट करेल, बाकीची जनरल इम्युनिटी ते करणार नाहीत. त्याच्यामुळे स्पेसिफिक रिस्पॉन्स येईल, त्याची सेफ्टी वाढेल आणि एफिशियन्सी वाढेल. याच्यासाठी M R N A vaccine, D N A vaccine किंवा जे ॲडिनो व्हायरस वेक्टर व्हॅक्सिन जे आहेत, जे कोवॅक्सिन, स्पुटनिक सारखे, हे ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत. तर मेकॅनिझम याचं वेगळं वेगळं आहे, ज्या पद्धतीने हे काम करतात ते वेगवेगळे आहेत. त्यामुळे त्याची सुरुवात किती होते आणि सुरुवातीला किती इम्युनिटी मिळते, ती किती काळ राहते, त्याची एफिशियन्सी किती आहे, याच्यामध्ये थोडाफार फरक असतो. पण ओव्हरऑल सध्याच्या अस्तित्वात असलेल्या सगळ्याच व्हॅक्सिनने बऱ्यापैकी प्रोटेक्शन मिळत आहे.
सर, वॅक्सिनेशन बद्दल आणखी एक प्रश्न विचारतो. तुम्ही आता इंग्लंडमध्येच आहात आणि इंडियन गव्हर्नमेंटची जी वॅक्सिनेशन पॉलिसी आहे आणि युके गव्हर्नमेंटची जी वॅक्सिनेशन पॉलिसी आहे या दोघांमध्ये तुम्हाला काय प्रमुख प्रमुख फरक आढळतो?
व्हॅक्सिनेशन पॉलिसी ज्या आहेत याच्यामध्ये सुरुवातीला ब्रिटिश गव्हर्नमेंटची पॉलिसी डब्ल्यू एच ओच्या वेबसाईटवर यायची किंवा वेगळ्या वेगळ्या ज्या वेबसाईट्स आहेत की जिथे पॉलिसी डिक्लेअर होते.
ओके
भारताची वॅक्सिनेशन पॉलिसी सुरुवातीला क्लिअर नव्हती की कोणाला वॅक्सिन दिलं जाईल, केव्हा दिलं जाईल.
ओके
ब्रिटिश वॅक्सिनेशन पॉलिसी एकदम क्लिअर होती सुरुवातीपासून की त्यांनी कोणाकोणाला द्यायचं ठरवलं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे वॅक्सिन यायच्या आधी ब्रिटिश गव्हर्नमेंटने काय काय ऍक्शन्स घेतल्या आणि इंडियन गव्हर्नमेंटने काय काय घेतल्या याच्यामध्ये फरक आहे. ब्रिटिश गव्हर्नमेंटने पैसा टाकला ब्रिटिश गव्हर्नमेंटने रिसर्च, व्हॅक्सिन डेव्हलपमेंटचा जो रिसर्च आहे त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली आणि त्या त्या ते करताना प्री ऑर्डरिंग केलं, म्हणजे व्हॅक्सिन मॅन्युफॅक्चरिंगच्या आधीच ऑर्डर केली की तुम्ही बिंदास रिसर्च करा, मॅन्युफॅक्चर करा, ते चाललं नाही चाललं तरी आम्ही तुम्हाला पैसे देऊ.
Okay ओके
जसं अमेरिकन गव्हर्नमेंटने केलं तसं ब्रिटिश गव्हर्नमेंटने देखील केलं.
okay
त्यामुळे यांच्या एकूण लोकसंख्येच्या दोन तीनशे टक्के दुप्पट तिप्पट एवढा व्हॅक्सिनच्या यांनी ऑर्डर आधीच केल्या आणि आपल्या पॉप्युलेशनला कव्हर करण्यासाठी हे तयार होते. आणि यांनी खूप रिसर्चला सपोर्ट केलं, व्हॅक्सिन म्हणा किंवा मेडिसिन्सला म्हणा, रिसर्चवर डिपेंडंट, एकदम प्रॅक्टिकल जमिनीवर राहून अप्रोच ठेवला. यांनी कुठल्या व्हॅक्सिन डिप्लोमसीज मध्ये वेळ वाया घालवला नाही, व्हॅक्सिनचं राजकारण केलं नाही. आता देखील हे व्हॅक्सिन आल्यानंतर सगळ्यात पहिले व्हॅक्सिनेशन जगात यांनी अप्रूव्ह केलेलं आहे. ब्रिटिश जे फायझर अप्रूव्ह झालं, कोविशिल्ड अप्रूव्ह झालं, ऑक्सफर्ड, हे ब्रिटिशने ज्या ऑथॉरिटीज आहेत यांनी ऑर्डर केलं. त्याच्यामध्ये कुठेही असं राजकारण झालं नाही, सरळ इम्प्लिमेंटेशन झालं आणि ॲटरिस्क लोक, फ्रंटलाईन वर्कर यांना व्हॅक्सिनेशन सुरू झालं आणि आता तरुण मुलांना देखील व्हॅक्सिनेशन करत करत जवळजवळ नव्वद टक्क्याच्या आसपास सिंगल डोस आणि पंच्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर टक्के लोकांना दोन्ही डोस इथे पूर्ण झालेले आहेत. तर हे व्हॅक्सिनेशन झाल्यामुळेच इथे आता तिसरी लाट एकदम बोथटली आहे, सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. आपल्याकडे रिसर्चला तेवढं प्रमोशन केलं गेलं नाही, त्याचं राजनीतीच झाली. म्हणजे पंधरा ऑगस्टला व्हॅक्सिन येईल, सव्वीस जानेवारीला येईल, त्याचं क्रेडिट घेण्यासाठी, मग व्हॅक्सिन डिप्लोमसीचं क्रेडिट घेण्याचं, हे सगळं या राजकारणामध्ये, आणि मग कुठल्या राज्याला किती व्हॅक्सिन जाईल वगैरे असं इकडे झालं नाही की इंग्लंडला कमी स्कॉटलंडला जास्त, असं राजकारण इकडे झालं नाही.
okay
तर या यात बरीच तफावत आहे भारताची आणि इंग्लंडच्या व्हॅक्सिन पॉलिसीचा. थोडक्यात जर सांगायचं म्हणलं एका वाक्यात तर या लोकांनी व्यवस्थित दूरदृष्टी ठेवून नियोजन केलं आणि सगळं इम्प्लिमेंट केलं. आपल्याकडे याचं जास्त राजकारण झालं, एवढंच मी म्हणेन.
सर, मग आता भविष्यातील परिस्थिती पाहता भारत सरकारने कशा प्रकारे काय करावं, म्हणजे नेमकं काय सांगाल?
आता भारत सरकारने परत अजून सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या गोष्टी आहेत तशा ऍक्सेप्ट केल्या पाहिजेत. म्हणजे कोविडच्या किती केसेस होत आहेत, कोविडने किती लोक मरतायत, कोविडचं हे सत्यस्थिती फर्स्ट ऍक्सेप्ट केली पाहिजे.
Okay okay
कारण आपण ऍक्सेप्ट न केल्यामुळेच आपल्याकडे पहिल्या लाटेमध्ये जो विध्वंस झाला, म्हणजे कोरोनाने लोक मेले त्यापेक्षा रस्त्यावरचे जे लोक त्यांचे हाल झाले वगैरे, हे जे झालं हे जगात कुठेच झालं नाही. याचं व्यवस्थित ऍक्सेप्ट करून नियोजन करून शास्त्रशुद्ध डेटा कलेक्ट केला पाहिजे आणि मग त्याच्यावर आधारित निर्णय घेतले पाहिजेत, इम्प्लिमेंट केले पाहिजे.
तर आपल्याकडे हे म्हणजे जास्त हे फक्त बोललं जातं, त्याचं जाहिरात केली जाते आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन जे आहे जमिनीवर त्याच्यावर त्या पद्धतीने केलं जात नाही. तर हे सगळ्यात केलं पाहिजे की ऍक्सेप्ट the truth आणि take decisions based on numbers. खरे फिगर्स जे आहेत, जे अमेरिकेतल्या काही एजन्सीचा जो अहवाल आहे त्यांचं म्हणणं आहे की चाळीस पन्नास लाख लोक मेलेत भारतात आणि आपला आकडा अजून पाच लाखाच्या खालीच आहे. तर हे आपण जोपर्यंत सत्य परिस्थिती ऍक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत प्लॅनिंग पण करता नाही येणार आपल्याला. तर ते केलं पाहिजे.
येस
दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून आपण वॅक्सिन अरेंज केलं पाहिजे. मग आपण ते भारतात बनवा किंवा तुम्ही बाहेरून इम्पोर्ट करा, पण सगळ्यात आधी सगळ्यांना वॅक्सिन उपलब्ध करून द्या. आणि ज्या गोष्टी प्रभावित झालेल्या आहेत कोरोनामुळे, शाळा, कॉलेजेस, उद्योगधंदे, लोक जे आहेत आपले जनरल नागरिक, यांना सपोर्ट दिला गेला पाहिजे, जेणेकरून त्यांना कोरोनामधून सावरायला वेळ मिळेल, बळ मिळेल, सपोर्ट मिळेल. तर असं एक मुद्द्यावर आधारित आणि आकड्यांवर आधारित प्लॅनिंग आणि त्याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन सरकारने केलं पाहिजे. म्हणजे आपल्याला एक एव्हिडन्स बेस याला सामना करता येईल कोरोनाचा.
सर, कोरोना आल्यानंतर आता आपण मास्क, सॅनिटायझर, फिजिकल डिस्टन्सिंग असेल या हे सर्व सोबतच घेऊन आपण जीवन जगतोय. तर अजून आपल्याला किती वेळ या सगळ्या गोष्टींसोबतच राहावं लागेल? कोरोनाचं संकट कधी संपेल की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल?
आता हा खूप चांगला प्रश्न आहे आणि हा सर्वसामान्य नागरिकांना हेच डोक्यात असेल की हे कधी संपेल, हे काय हे काय चाललंय नाटक आणि हे कधीपर्यंत,
Yes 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 कारण की घरात राहायची कधी कुणाला सवयच नाहीये आतापर्यंत जर पाहिलं तर.
हो, आणि या किती लाटा येतील आणि काय होईल.
आणि हे हे सर्व हे सर्व सर्वांसाठीच अनपेक्षितच आहे.
हो, तर कोरोना हा तसा कोरोनाचा पॅन्डेमिक संपेल आणि मग पुढे काहीच कोरोना नाही असं सिच्युएशन होणार नाही.
ओके.
आता सध्या जे दिसतं आहे की कोरोना हा पॅन्डेमिकचा हळूहळू एंडेमिक होईल आणि मग तो एंडेमिक राहील.
हा
आता दोन्हीमध्ये फरक असा आहे की पॅन्डेमिक म्हणजे हा मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जगामध्ये हाहाकार करतो, जसा आता कोरोनामुळे झालेला आहे.
हा
तसं एंडेमिक म्हणजे तो त्या त्या भूभागामध्ये कायमचा किंवा लॉंग टर्म पाहुणा होतो, म्हणजे तो काही वर्ष तिथे टिकतो. जसा एच आय व्ही अनेक देशांमध्ये एंडेमिक झाला, टीबी आपल्या देशात एंडेमिक आहे, टायफॉइड आहे, मलेरिया आहे, डेंग्यू आहे. तर हे आता आपल्या देशामध्ये आहेत, हे जात नाहीत, पूर्ण त्याचं इरॅडिकेशन झालेलं नाही. ते दरवेळेला वातावरण बदललं, काही प्रसंग झाले की त्याच्या केसेस वाढतात, मग पुन्हा सेटल होतात आणि आपण त्याचा सामना करत राहतो. तसा फ्लू आहे, हा अनेक दे जगभरच्या जवळजवळ सगळ्या देशांमध्ये एंडेमिक झाला आहे. तसा कोरोना देखील आता हळूहळू एंडेमिक होईल आणि तो आता ब्रिटन सारख्या ठिकाणी एंडेमिक व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर केसेस होऊन देखील आता हॉस्पिटलला ऍडमिशन कमी आहेत, लोक कमी मरतायत.
ओके ओके
म्हणजे कोरोना आता गंभीर तसा राहिला नाही, पण तो तरी इथे समाजामध्ये आहे. आणि पुढे जसं समा समाजाची हर्ड इम्युनिटी वाढेल, शंभर टक्के वॅक्सिनेशन होईल, तेव्हा अजून कमी लोक आजारी पडतील.
ओके म्हणजे
म्हणजे सर्दी खोकली खोकला झाल्यासारखं लोक कोरोना झाला तरी आपले बाहेर पडतील, कोणी त्याच्यासाठी मास्क लावणार नाही, कोणी आजारी पडणार नाही, कोणी सुट्या टाकणार नाही.
ओके
अशी अवस्था येत्या काही महिन्यांमध्ये किंवा एखाद दोन वर्षामध्ये येईल आणि मग तो एंडेमिक होईल. अशी हळूहळू जगात सगळीकडे परिस्थिती होईल. त्यामुळे कोरोना तसा जाणार नाही. कोरोना हळूहळू आता एंडेमिक होईल आणि मग हळूहळू तो कदाचित काही वर्षांनी तो संप
येणाऱ्या काळात एक दोन वर्षानंतर कोरोना जो आहे तो आपल्याला अगदी सर्वसाधारण आजारासारखा पाहायला मिळेल
येस
असं म्हणायला हरकत नाही.
Yes.
Thank you so much sir, तुम्ही आपला वेळ ईटीव्ही भारतला दिला.